सुधारला पाहिजे, एवढा प्रयत्न, एवढा अट्टाहास सेवालाल महाराजामध्ये होता. म्हणून आज आम्ही सगळेजण या ठिकाणी सुखानं आनंदानं या धर्ममंडपात बसलो दादा. त्यावेळेस जर संत सेवालाल महाराजांनी विचार केला असता दादा, आपल्याला काय करायचंय म्हणल्यानंतर आपण दिसलो नसतो दादा, लक्षात ठेवा. यासाठी संतांनी अट्टहास केलेला आहे. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणून तुमचं आमचं शेवट गोड आहे हो दादा, शेवट गोड आहे दादा, लक्षात ठेवा. म्हणून अहो एखादी आपण कधी काय करतो माहितीये का तुम्हाला? हे तरुण पोरं बसलेत ना दादा, त्या दादांना सांगणे माझं दादा, अरे सेवालाल महाराजाची फोटो गाडीवर टाकून दादा, सेवालाल महाराजांसारखे ड्रेसिंग घालता तुम्ही, मी नाही म्हणत नाही, तुम्ही बंजारा समाजात आहात, तुमचा वेश ड्रेस तुमच्या अंगावर राहू द्या दादा. अरे सेवालाल महाराजांसारखी दाढी ठेवा, मिशाही तसे राहू दे, गंधही तसा लावा, फेटाही तसा बांधा दादा. मी म्हणत नाही तुम्हाला सेवालाल महाराजासारखा फेटा बांधू नका, मी म्हणत नाही सेवालाल महाराजांसारखी दाढी ठेवू नका, त्यांच्यासारखं गंध कपाळाला लावू नका, मी म्हणत नाही. आणि त्यांची फोटो गाडीवर टाका, मी म्हणत नाही दादा टाकू नका म्हणून, लक्षात ठेवा. पण या लेकराचं एक वाक्य घरी घेऊन जा दादा. 8 दिवस आम्ही तुमच्या इथं राहिलोत ना दादा, अरे ज्या गाडीवर तुम्ही संत सेवालाल महाराजांची फोटो टाकली दादा, ती गाडी कधी कोण्या धाब्यावर, रोडवरच्या धाब्यासमोर लावू नका, एवढी पाया पडून विनंती आहे दादा तुम्हाला, लक्षात ठेवा. अरे हा अट्टाहास चालू आहे दादा. अरे कशा करता माग, अरे व्यसनाधीन झालेला आहे समाज, व्यसनाधीन झालेला आहे दादा. अरे बाप मुलाला, मुलगा बापाला बाप म्हणायला तयार नाही, याचं कारण एक आहे दादा, त्याला व्यसन आहे, लक्षात ठेवा. व्यसन आहे हो दादा. अरे आम्ही चार तरी लोकांनी आजच्या काळामध्ये या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये व्यसन सोडलं ना दादा, अरे तुमचा उद्धार झाला, तुम्ही केलेल्या आयुष्याचं सार्थक झालं दादा, लक्षात ठेवा. आम्ही कष्ट करतोय, आमच्या पोटाला येणारी संततीला आम्ही एक दागिना देऊन जर वाढवलं ना दादा, त्या ठिकाणी असा सोहळा पार पडला, एवढं महत्व आहे, लक्षात ठेवा. अरे संतांना माहिती होतं, संतांना देवाकडे मागण्यासाठी अनेक पर्याय होत्या. तुकोबारायांना तर न्यायला देव विमान घेऊन आला होता दादा, लक्षात ठेवा. आपल्या लोक एवढ्या हुशार झाल्या ना बाबा, आपल्या लोकांचं बघा तुम्ही, देवाच्या धर्माच्या कार्यात हुशारी नाही, पण आपल्या संसारामध्ये लय हुशारी बाबा. काय झालं, एक चार बाया, तुम्हाला गाव जवळ मानूरच आहे ना, चार बाया रस्त्यानं निघाल्या बरं का. एक रिक्षावाला आला, कुठं चाललात म्हणला बरं का त्या बायाला.